पावसाने बळीराजाला दिलासा, नदीपात्रात पाणीवाढ, प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. मंगळवारी पहाटेपासून सुरू झालेल्या दमदार पावसाने बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला आहे. गेल्या दोन महिन्यांपासून तुटपुंजा आणि अधूनमधून पडणारा पाऊस पिकांसाठी अपुरा ठरत होता. विशेषतः सोयाबीन पिकावर दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण होत होती. मात्र मंगळवारी रात्री झालेल्या जोरदार सरींनी पिकांना नवसंजीवनी मिळाली असून बळीराजाला दिलासा मिळालेला आहे. दरम्यान पावसामुळे वैराग भागातील महत्त्वाचे हिंगणी मध्यम प्रकल्प आणि ढाळेपिंपळगाव मध्यम प्रकल्प दोन्हीही ओव्हरफ्लो झाले आहेत. या दोन्ही प्रकल्पातून होणारा विसर्ग नीलकंठा व भोगावती नदीत मिळाल्याने नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. परिणामी पिंपरी येथील पुलावरून पाणी वाहू लागले असून या अरुंद पुलावरून नागरिकांचा जीवघेणा प्रवास सुरू आहे. सध्या प्रकल्पांतून पाण्याचा विसर्ग तुलनेने कमी प्रमाणात असला तरी पुढील काही दिवस पावसाचा वेग वाढल्यास हा विसर्ग अधिक वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे असा इशारा स्थानिक प्रशासनाने दिला आहे. या हंगामात ही दुसरी वेळ आहे की हिंगणी व ढाळेपिंपळगाव प्रकल्प पूर्ण क्षमतेने वाहू लागले आहेत. पावसामुळे नदीपात्र भरू लागले असून शेतकऱ्यांना दीर्घ प्रतीक्षेनंतर आवश्यक ते पाणी मिळत आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार येत्या काही दिवसात मान्सून पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पिकांच्या वाढीसाठी आणि जलसाठ्याच्या पुनर्भरणासाठी हा पाऊस लाभदायक ठरणार आहे. गेल्या दोन महिन्यांपासून पावसाची आतुरतेने वाट पाहणाऱ्या बळीराजाला अखेर दिलासा मिळाल्याचे चित्र ग्रामीण भागात दिसत आहे.
तालुक्यातील हिंगणी आणि पिंपळगाव डॅम ओव्हरफ्लो वाहत असल्यामुळे पिंपरी आणि सातत आपलं हिंगणी रोड पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे हिंगणी, पिंपरी, मळेगाव या रोडचा वैराग जाणारा रोडचा संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे हिंगणी पिंपरी रोडवरचा पूल उंची वाढवून मिळावी अशी सरकारला विनंती आहे.